NDAचे घटक असताना सुद्धा स्वतंत्रपणे निवडणुकीला जातात.
नाही, शेवटी स्वतंत्रपणे निवडणूक लढायची नाही हा प्रत्येक पक्षाचा स्वतंत्र कदाचित भाग असू शकतो आणि अजितदादा जर निवडणुका तिथे लढवणार असतील तर त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. अजून काय करू शकतो?
सोलापूरमध्ये पडळकर आणि रोहित पवार यांच्यातला वाद वाढत जाताना दिसतोय. काल पडळकरांच्या प्रमुख कार्यकर्त्याचं अपहरण करून मारहाण झालेली आहे आणि पडळकरांनी आरोप केला याचे मास्टर माइंड रोहित पवारच आहे. म्हणजे प्रमुख कार्यकर्त्याच्या अपहरणापासून
पोलीस चौकशी करतील, पोलीस याच्यामध्ये चौकशी करतील. याच्यामध्ये जो कोण मास्टर माइंड असेल, का हल्ली नवीन एक शब्द काहीतरी फेमस झाला, अक्का, याच्या मागचा अक्का कोण असेल ते पोलीस शोधून काढतील.
साहेब, आज तुम्ही सोलापूर असेल, कोल्हापूर असेल आणि सांगली या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील येणार आहेत. काय नेमकी शिवसेनेची रणनीती असणार आहे आणि काय असणार आहे कार्यकर्त्यांच्या मनात?
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काल जालनामधनं हा कार्यक्रम सुरू झाला. जालन्याची काल बैठक झाली, छत्रपती संभाजीनगरची झाली, धाराशिवची झाली, बीडची झाली. आज कोल्हापूर आणि सांगलीची आणि सोलापूरची, सातारा आपली इथे आहे आणि पुण्याची पुण्यामध्ये आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना आम्हाला महायुतीनंच जायचं आहे हे पक्षाचे आदेश आहेत. परंतु आमचं संघटन, आमची सभासद नोंदणी, आमची संघटनात्मक जी निवडणूक आहे या संदर्भामध्ये नक्की आमची तयारी काय आहे ही तयारी बघण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मला असेल, शंभूराज देसाईंना असेल, राहुल शेवाळे असतील, आमचे सचिव संजय मोरे असतील आणि भाऊ चौधरी असतील यांची एक कमिटी तयार केलेली आहे आणि या कमिटीचा Maharashtra चा दौरा सुरू आहे. त्याच्यातला आज कोल्हापूरचा एक कार्यक्रम आहे.
तुम्ही म्हणताय की निवडणुकीला महायुतीनं सामोरं जाणार, मात्र दुसऱ्या बाजूला ठाण्यामध्ये रवींद्र चव्हाण बैठका घेतात आणि भाजपचाच झेंडा महापालिकांच्यावर फडकवा असं स्पष्ट करत आहे.
काल 2 दिवसापूर्वी नाही, दादानी पण 2 दिवसापूर्वी या ठिकाणी बैठक घेतली.
रवींद्र चव्हाण हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. जसं आम्ही शिवसेनेच्या बैठकांमध्ये सांगतो की आम्हाला शिवसेनेचाच भगवा फडकवायचा आहे, ते देखील भाजपच्या मिटिंगमध्ये सांगणं क्रमप्राप्त आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून की भाजपचा झेंडा फडकवला पाहिजे. परंतु परवाचं देवेंद्रजींचं जर भाषण आपण ऐकलं तर देवेंद्रजींनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे की महायुतीनंच आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत.
महायुतीमधून निवडणुकीला सामोरं जाणार हे भाजपचे नेते देखील सांगतायत. दादांनी देखील 2 दिवसापूर्वी या ठिकाणी बैठक घेतली. मात्र हे सगळं सांगत असताना त्यांचा शेवटचं हे असं होतं की जरी महायुतीनं लढत असलो तरी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि महापौर हे भाजपचेच असतील. कुठेतरी मोठा भाऊ कोण किंवा मोठा भाऊ आपण आहोत हे सांगण्याचे संकेत भाजपकडून मिळत आहेत.
आता तसंच तुम्हाला स्टेटमेंट जर पाहिजे असेल तर आम्ही महायुतीनंच लढणार आहोत आणि महापौर शिवसेनेचे असतील.
धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान देणार अशा चर्चा सध्या सुरू आहेत. ओबीसी मतदार जो आहे तो नाराज असल्यामुळं वातावरण शांत झालं.
मला असं वाटतं की पुढच्या 8-10 दिवसामध्ये अजितदादांचा दौरा पुन्हा कोल्हापूरला आहे. हा अजितदादांना प्रश्न विचारला तर बरोबर.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता एकत्र येण्याची
निवडणुकीच्या तोंडावर काही इन्कमिंग पक्षात होणार आहे का पश्चिम Maharashtra आत?
आता इन्कमिंग हे सांगून करायचं नसतं, अचानक करायचं असतं. भरपूर इन्कमिंग शिवसेनेमध्ये होईल आणि कोल्हापूरमध्ये सुरुवात झालेली आहे ना, आपण सगळे बघताय कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर शहरातल्या शिवसेनेची ताकद ही नक्की वाढते, जिल्ह्यातली वाढते. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील, आमचे राजेश क्षीरसागर असतील, धैर्यशील माने असतील, संजय मंडलिक असतील, डॉक्टर मिणचेकर असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आमचा कोल्हापूर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आम्ही बनवणार आहोत आणि त्यासाठी सगळी मंडळी झटत आहेत. धन्यवाद.
प्रांजल खेवलकरांच्यावरती आरोप झाले, त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये सुनावलेले, मात्र त्यांनी जामिनासाठी सुद्धा अर्ज केलेला नाही. नेमकं ह्यातनं काय बोध घ्यायचं असं वाटतं?
ते कोण आहे?
पुणे प्रकरणातले प्रांजल रोहिणी खडसेंचे विषय.
नाही, मला असं वाटतं
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात,
की मी म्हणजे आपल्याला हे म्हणून सांगत नाही, मला त्यांचं नाव आणि ती व्यक्ती पण आठवत नाही, म्हणून मी तुम्हाला विचारलं कोण. अशा वैयक्तिक गोष्टीमध्ये शिवसेना लक्ष घालत नाही. ज्यांनी ही कर्म केलेली आहेत ते भोगतील. पोलीस तपास चालू आहे, त्याच्यामुळं त्यांना नाव घेऊन मोठं करण्याची आम्हाला अजिबात इच्छा नाही.
साहेब, Marathi शाळा आहेत की नाही, Marathi शाळांची खूप मोठी दयनीय अवस्था झालेली आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत.
त्यासाठी खरं तर महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल ह्या जबाबदार असल्याचे जे ताशेरे आहेत ते नागपूर खंडपीठाने ओढलेले आहेत.
मी अगदी जबाबदारीनं सांगतो की आमचे मंत्री, शालेय शिक्षण मंत्री विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळा कशा पद्धतीनं स्मार्ट होतील यासाठी प्रयत्न करतायत. निपुण शाळा नावाची एक संकल्पना देखील त्यांनी Maharashtra समोर आणलेली आहे. यावर्षी Marathi शाळांमध्ये पटसंख्या वाढलेली आहे, हे देखील चित्र आपल्याला बघायला मिळतं आहे. CBSEचा काही अभ्यासक्रम शालेय शिक्षणामध्ये त्यांनी समाविष्ट केलेला आहे. त्याच्यामुळं आपण असं म्हणून चालणार नाही की अशा ह्या शाळा चांगल्या नाहीत. साधं उदाहरण देतो, माझ्या मतदारसंघामध्ये दामले विद्यालय नावाची एक शाळा आहे, ज्या शाळेच्या पहिल्या वर्गामध्ये पहिलीमध्ये 180 विद्यार्थी शिकत आहेत आणि दहावीपर्यंत 1470 विद्यार्थी शिकत आहेत. त्याच्यामुळं प्रायव्हेट शाळेला लाजवेल असं शिक्षण या दामले विद्यालयामधनं दिलं जातं. त्या शिक्षकांना बक्षीस म्हणून सगळ्यात स्मार्ट इमारत 18 कोटी रुपयाची आम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे. अशाच पद्धतीनं संपूर्ण Maharashtra मध्ये कार्यप्रणाली शालेय शिक्षण विभागाची असणार आहे.
केशवराव भोसलेला जवळपास एक वर्ष झालेले आहे.
पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर काल इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये देखील त्या सगळ्याबाबतचा पुनरुच्चार त्यांनी केलेला आहे. आक्षेप त्यांचा दिसतोय मतदारांना.
हे बघा, बिहारची आता निवडणूक आलेली आहे, त्याच्यामुळं काहीतरी फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा सेट केला पाहिजे म्हणून हा सगळा उपद्व्याप सुरू आहे. लोकसभेची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये जे काही जिंकून आले ते योग्य आहेत EVMमधले. आता विधानसभेच्या निवडणुकीला ते योग्य नाही, त्याच्यामुळे एवढीच मोठी शंका असेल तर ते देखील लोकसभेला निवडून आलेले आहेत, EVMवर निवडून आलेले आहेत, त्यांनी पहिला राजीनामा द्यावा, त्यांच्या सगळ्या खासदारांनी राजीनामा द्यावा आणि मग ही मुवमेंट सुरू करावी ना. बरं, सगळ्यात Maharashtra चं दुर्दैव काय, जे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर दिल्लीला जातो म्हणून टीका करतात, आमचे नेते दिल्लीला गेल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूला बसलेला फोटो येतो आणि UBTच्या नेत्यांचा शेवटच्या रांगेत बसलेला फोटो येतो.
म्हणजे नाट्यगृहात आल्यानंतर पहिल्या रांगेतनं नाटक बघायचं असतं ना, ते शेवटच्या रांगेतनं राहुल गांधींचं नाटक बघत होते. त्याच्यामुळं Maharashtra आला कळलं कुवत कोणाची किती आहे. आमच्या नेत्यांबद्दल आम्हाला अभिमान आहे, जे नरेंद्र मोदी साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतात आणि जे एकनाथ शिंदेंवर टीका करतात ते शेवटच्या रांगेत होते.
नाही, पण
हा देखील इतिहास.
काही परिस्थिती बदलली वाटते,
शेवटच्या रांगेवरून संजय राऊतांनी खुलासा केलाय की स्क्रीनवर त्या ठिकाणी कशा पद्धतीनं मतदार याद्यामध्ये घोळ झाला हे दाखवलं जात होतं, त्यामुळे ते पाहण्यासाठी ते मागच्या रांगेत बसले होते असं त्यांचा खुलासा.
हां, बरोबर. आणि हे तुम्हाला पटलं.
<laughs>
आम्ही जे सांगतो ते पटत नाही, ते सांगतात ते नाही.
नाही, पण त्यांचा खुलासाकडे कसं बघता तुम्ही?
खुलासा काय अर्थ आहे का त्याला? शरद पवार साहेबांसारखी 56 वर्ष राजकारणात असलेली व्यक्ती ही दुसऱ्या रांगेमध्ये बसली होती, तेव्हा स्क्रीनच होता ना समोर. त्याच्यामुळं माझी आपल्याला देखील विनंती आहे की आता पीठ भरपूर करतील, डोळ्याला त्रास होणार होता म्हणून शेवटच्या रांगेत बसलो, पण सगळेच बसले शेवटच्या रांगेत. त्याच्यामुळं Maharashtra आला जे काही कळायचं ते कळलेलं आहे.
पण ही परिस्थिती उद्धव ठाकरेंच्यावरती का आली वाटते?
असंही सांगितलं,
हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे ना.
शेवटच्या रांगेवरून
तिकडं पण राहायचं, इकडं बरोबर युतीची चर्चा करायची, कुठंच समाधानी नसल्यामुळं ही वेळ आली.
साहेब,
असं सांगितलं जातं की बाल्कनीत मागे बसणे म्हणजे बाल्कनीत बघून बसून बघितलं असं सांगितलं जातं.
नाही, त्यांना आता बहुतेक कायमस्वरूपी राहुल गांधी बाल्कनीतच बसवणार आहेत.
शेवटच्या रांगेवरून नरेश म्हस्केने एक ट्विट केलं. त्या ट्विटला संजय राऊत म्हणतात की नरेश म्हस्के हा दुतोंड्या गांडूळ आहे. तर या संदर्भात माहिती.
प्रत्येक सकाळच्या पत्रकार परिषदेला आणि शिवीगाळीला आम्ही उत्तर दिलं पाहिजे अशातला भाग नाही. मी पत्रकार परिषद कशासाठी घेतली, तर केशवराव भोसलेंच्या नावानं जे नाट्यगृह उभं राहतं आहे त्याची मी पाहणी केली, विधायक रंगकर्मींचं ऐकून घेतलं आणि तुमच्याशी चर्चा केली. मला देखील रोज सकाळी 8 वाजता त्यांच्या अगोदर पत्रकार परिषद घेता येईल, असंबंध बोलता येईल, कोणालाही शिव्या घालता येईल, ब्रेकिंगची तजवीज दिवसभराची कशी होईल याची मला दक्षता घेता येईल. पण मला घाणेरडं असं राजकारण आम्हाला कोणाला करायचं नाही. आता एखादी घटना घडल्यानंतर त्याचे खुलासे केले जातात. आता नरेशजी म्हस्केंनी खासदारांनी जर वस्तुस्थिती Maharashtra च्या जनतेसमोर आणली असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की कोणाला घाबरण्याचं कारण नाही. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा दिल्लीमध्ये जातात ते भाजपाकडनं शिवसेना चालली जाते अशा पद्धतीचे आरोप होतात. काय चाललं आहे दिल्लीमध्ये आता 3-3 दिवस राहून काँग्रेसनं ज्या राहुल गांधींनी Maharashtra चा अभिमान स्वाभिमान असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिवीगाळ केली, त्यांना हीन दर्जाच्या पद्धतीनं भाषा वापरली, अशा व्यक्तीच्या बाजूला बसून जेवणारी Maharashtra तली नेतेमंडळी ही तयार झाली, हे Maharashtra चं दुर्दैव आहे.
साहेब, 15 ऑगस्ट दिवशी रायगडचं झेंडावंदन कोण करणार आहे, काय माहिती आहे?
नाही, हे तिघं सांगू शकतात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.
साहेब, नाट्यगृहाच्या आगीबाबत जी चौकशी समिती नेमली होती त्यातून काही निष्पन्न झालेलं नाही.
साहेब, सोलापुरात
आग लागली की लावली हे अजून.
केशवराव भोसलेच्या दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झालेले आहे. सरकारनं तातडीने या ठिकाणी मदत देऊन, निधी देऊन कामाला सुरुवात झाली. आज पाहणी केली, काय या कामाबद्दल आपण समाधानी आहात किंवा कुठंपर्यंत काम आलं आहे?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो प्रसंग या नाट्यगृहावर आला होता त्याच्यानंतर मी स्वतः या नाट्यगृहाला भेट दिली होती आणि शासनाकडनं 25 कोटी रुपये हे या संपूर्ण परिसराच्या अपग्रेडेशनसाठी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये नाट्यगृह आहे, कलादालन आहे, सोलार आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या आहेत. काही प्रशासकीय बाबींमुळं नक्की उशीर झाला आहे, परंतु क्वालिटीचं काम महानगरपालिकेमार्फत केलं जाईल हा विश्वास आहे. महानगरपालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केलेली आहे. आता रंगकर्मींशी बोलून काही 2-4 सूचना देखील आम्ही केलेल्या आहेत. जसं हे नाट्यगृह जे आहे हे जर व्यावसायिक रंगभूमीच्या निर्मात्याला स्वस्त दरामध्ये आवश्यक असेल तर इथं सोलार देखील बसवलं जाणं गरजेचं आहे, जेणेकरून निर्मितीचा खर्च आणि नाट्यगृहाचा खर्च याच्यामध्ये ताळमेळ बसू शकतो. स्थानिक लोकांना नाट्यगृह उपलब्ध करून देत असताना कमी दरामध्ये जर करून द्यायचं असेल तर ही सोलारची यंत्रणा नाट्यगृहावर आवश्यक आहे. आता आर्किओलॉजीच्या ताब्यामध्ये ही इमारत असल्यामुळं आम्ही बाकीच्या नाट्यगृहांवर जसं सोलार हे रुफिंगवर केलेलं आहे तसं इथं करता येणार नाही. मला आत्ताच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की कलादालन जे आहे तिथं सोलारची सिस्टीम उभारण्याचं काम सुरू ते करणार आहे. मी त्याची कपॅसिटी वाढवायला सांगितलेली आहे. इथं शालेय विद्यार्थ्यांना चित्रपट देखील बघता आलं पाहिजे, यासाठी आधुनिक पद्धतीनं पांढरा पडदा असेल, ज्याला आपण चित्रपटाचा पडदा म्हणतो, त्याच्यानंतर प्रोजेक्टर्स असतील, अशा देखील चांगल्या यंत्रणा या इथं निर्माण कराव्यात अशा देखील सूचना मी केल्या आहेत. रंगकर्मी देखील माझ्यासोबत आहेत. मी देखील स्वतः अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त असल्यामुळं आज सगळ्या रंगकर्मींच्या समवेत या पवित्र ठिकाणी मी भेट दिलेली आहे. मागच्या बाजूला जे मोठं रंगमंच आहे तो रंगमंच मोठमोठ्या कार्यक्रमांसाठी खुला राहिला पाहिजे, स्थानिकांसाठी खुला राहिला पाहिजे, अशी देखील यंत्रणा महानगरपालिकेनं तयार करावी अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत.
तर Marathi चित्रपट तुम्ही नाट्यगृहामध्ये दाखवण्याबाबतचा एक मुद्दा तुम्ही सांगितला, काय नेमकं त्याची व्याख्या?
मी असं सांगितलं की ज्यावेळी नाट्यगृहाचं बुकिंग झालेलं नसतं त्यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी जर उपयुक्त असे चित्रपट Marathi आलेले असतील तर ते देखील दाखवले गेले पाहिजेत. हे नाट्यगृह फिनान्शियली साऊंड होण्यासाठी जर काही दिवस रिकामं असेल तर तिथं देखील चित्रपट दाखवण्याची सुविधा, जर चांगले चांगले चित्रपट, आता ही जर ऐतिहासिक वास्तू आहे तर या ऐतिहासिक वास्तूमध्ये Marathi भाषेसंदर्भातले, Marathi साहित्याबद्दलचे, मराठीचा इतिहास सांगणारे असे जर चित्रपट आपण दाखवले तर भावी पिढीला त्याचा फायदा होऊ शकतो.
कधीपर्यंत हे नाट्यगृह?
सांगली.
नव्हता केशवराव भोसलेला आग लागली की काय काय झालं नाही, त्याच्यावर तुम्ही म्हटलात की बघूया, नेमकं अहवाल आल्यानंतर बघूया असं म्हटलात.
मी बोललो ना त्याच्यावर, मी बघूया, मी बघूया असं म्हटलेलं नाही.
पण मुद्दा यातला असा आहे की एक वर्षानंतर देखील अहवाल येत नसेल तर लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आजही कायम आहे.
मला असं वाटतं की आपण पण सगळे कोल्हापूरमधले आहात, नाही ऐका ना, आपण पण देखील कोल्हापुरातले आहेत.
अधिकाऱ्यांचे कान पकडणार आहेत
चौकशी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुणी जर आग लावली असेल तर तो जेलमध्ये गेला पाहिजे, या सगळ्या तुमच्या मताशी मी सहमत आहे. पण एखाद्या विधायक गोष्टीचं आता मी पाहणी करत आलेलं असताना मला जर अहवालच माहिती नाही तर त्या अहवालावर मी काहीतरी खोटं बोलणं अपेक्षितच नाही ना. म्हणून मी सांगितलं, सांगतो ना, सांगतो ना, सांगतो साहेब, सांगतो ना.
नाही, कान प्रशासनाचे कान पकडायला पाहिजेत की नको, कारण वर्ष झालं अहवाल येत नाही.
आता माझं उत्तर तुम्हीच देऊ नका. माझं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये मी अहवाल वाचतो आणि त्याच्यामध्ये अधिकारी गिल्टी असेल त्यांच्यावर कारवाई होईल ना.
कुणी आग लावली असेल तो जेलमध्ये जाईल ना, त्याच्यामध्ये काय कोण आमचा नातेवाईक असला तरी त्याच्यामुळे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण तो काय अहवालच मी जर वाचला नसेल तर त्याच्यावर मी माझी प्रतिक्रिया देणं हे योग्य नाही. कारण मी स्पष्ट असं म्हटलं की या सांस्कृतिक चळवळीमध्ये कोल्हापूर हा संवेदनशील भाग आहे, त्याच्यामुळे मी देखील जबाबदारीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि अजून एक पत्रकार परिषद संपवत असताना सांगतो की जो एक माहोल ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तयार झालेला आहे तो म्हणजे माधुरी हत्तीणे संदर्भातला. तिथं शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही सगळ्यांनी अंबानींच्या काही लोकांशी देखील चर्चा केलेली आहे. ही माधुरी हत्तीण परत कोल्हापूरला यावी हीच आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी सरकारनं कोर्टामध्ये देखील स्वतःहून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही अंबानींच्या लोकांशी देखील बोललेलो आहोत. त्याच्यामुळं कुठच्याही परिस्थितीमध्ये माधुरी हत्तीण कोल्हापूरला आली पाहिजे ही शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे. धन्यवाद.
खालेलकर शिवाजी चित्रपटावर सध्या.
योग्य नाही, कारण मी तो अहवाल अजून वाचलेला नाही, अहवाल काय माझ्याकडे आलेला नाही. कोल्हापूर हा अतिशय संवेदनशील भाग आहे. मी मंत्री म्हणून काम करत असताना एखादं वक्तव्य मला माहीत नसताना करणं हे योग्य नाही. जर अहवाल आला असेल तर पुढच्या वेळी अहवालाचा अभ्यास करेन आणि त्याच्यानंतर तुमच्याशी नक्की चर्चा करेन.
साहेब, बिहारची निवडणूक येते, अजितदादा.
शिवाजी हा नवीन Marathi चित्रपट आहे.
थांबवलंय, प्रदर्शन थांबवलंय त्याचं.
त्याच्यात इतिहासाला
हां,
इतिहास चुकीचा दाखवला आहे.
धरून तो इतिहास चुकीचा दाखवला.
इतिहास चुकीचा दाखवला आहे.
तुम्हाला आठवत असेल 3 ते 4 महिन्यापूर्वी मी एक पत्रकार परिषद घेऊन या Marathi ऐतिहासिक चित्रपटांबद्दल बोललो होतो की सेन्सॉरमध्ये अशा पद्धतीची सिस्टीम असली पाहिजे की ऐतिहासिक चित्रपट, मग छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, सावित्रीबाई फुलेंचा असेल, अण्णाभाऊ साठेंचा असेल, अशा सगळे जे कोण आहेत त्यांचा चित्रपट जर आपल्याला प्रदर्शित करायचे असतील तर त्याच्यामध्ये एक ताकदीची विद्वानांची टीम जे इतिहासकार आहेत अशी असणं आवश्यक आहे. आणि सेन्सॉरपेक्षा त्यांच्या डोळ्यादेखत किंवा त्यांच्या हाताखालनं ह्या स्क्रिप्ट गेल्यानंतर ज्यावेळी हे चित्रपट प्रदर्शित होतील त्यावेळी अशा पद्धतीचे वाद नक्की थांबतील याच्यावर माझा विश्वास आहे.